श्री स्वामी समर्थ. आज आहे तेरा मार्च आणि वार गुरुवार. आजच्या दिवशी आलेले आहेत होळी पौर्णिमा. आजच्या दिवशी काहीच नाही केले तरीही चालेल, पण धन्याचा हा एक गुप्त उपाय अत्यंत प्रभावी असा तुम्हाला सुद्धा बनवू शकतो धनवान. तर हा उपाय तुम्हाला आजच्या दिवशी होळीच्या दिवशी नक्की करायचा आहे. जर तुम्ही आज होळीच्या दिवशी रात्री हा उपाय जर केला तर जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला धनवान होण्यापासून रोखवू शकत नाही. धन्याच्या उपायाचे महत्त्व खूप मोठे आहे आणि जो कोणी उपाय खऱ्या मनाने आणि निष्ठेने माता लक्ष्मीच्या भक्तीने करतो तो निश्चितच धनवान बनतो. पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमा तिथीची सुरुवात तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आज गुरुवारी सकाळी दहा वाजून तीन मिनिटापासून सुरू होईल आणि चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून तीन मिनिटाला समाप्त होईल. ही तिथी चौदा मार्च रोजी दुपारी साडेबारा वाजता समाप्त होईल. होलिका दहन तेरा मार्चच्या रात्री होईल. शुभ मुहूर्त तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून दोन मिनिटापासून ते चौदा मार्च रोजी बारा वाजून तीस मिनिटापर्यंत राहील. या काळात होलिका दहन करणे अत्यंत शुभ ठरेल. दुसरा कोणताही उपाय केला किंवा नाही केला तरीही चालेल, पण या होळीच्या दिवशी हा विशेष उपाय अवश्य करा. जर तुम्ही तो योग्य मुहूर्त आणि विधीने केला तर तो तुमच्या जीवनात चमत्कार घडवू शकतो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या आशीर्वादाने जर तुम्ही नोकरीच्या तयारीत असाल तर लवकरच यश मिळेल. जर तुम्ही आजाराने त्रस्त असाल तर लवकरच तुम्हाला यातून मुक्ती मिळेल. तुमच्या जीवनात धन मिळवण्याचे नवीन मार्ग खुलतील आणि आर्थिक स्थिती ही भक्कम होईल. सर्व प्रकारच्या समस्या दूर होतील आणि जीवन आनंदमय बनेल. म्हणून संपूर्ण वर्षभर तुम्ही कोणताही उपाय केला नसेल तरी या होळीच्या दिवशी आजच्या दिवशी हा उपाय अवश्य करा. ही संधी तुमच्या हातातून जाऊ देऊ नका. तुम्ही याचा पूर्ण लाभ घ्या. आज मी तुम्हाला हा उपाय सोप्या आणि स्पष्ट पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. माता जय माता लक्ष्मी अवश्य लिहा. होलिका दहनाचा दिवस हा अत्यंत खास असतो, कारण हा दिवस माता लक्ष्मीच्या कृपेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. अनेक वेळा मोठमोठे पूजापाठ आणि अनुष्ठान केल्यानंतरही मनोकामना पूर्ण होत नाहीत, पण होळीच्या रात्री हा एक छोटासा उपायाने तुमच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. अनेक लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि त्याचा संपूर्ण लाभ देखील त्यांना मिळाला आहे. जर तुम्ही देखील हा उपाय करायचा विचार करत असाल तर आधी हा उपाय व्यवस्थित समजून घ्या आणि मग विधिपूर्वक करा. हा उपाय केल्याने घरातील कोणतीही समस्या किंवा दुःख दूर होऊ शकते. मग त्याचे कारण तुम्हाला माहीत असो वा नसो. समस्येचे कारण पितृदोष, मंगळदोष किंवा अन्य कोणतेही ग्रहदोष असू शकते. म्हणून या विशेष दिवशी हा उपाय करणे अत्यंत लाभदायक ठरते. कोणताही उपाय योग्य दिवशी केल्यास त्याचा प्रभाव अनेक पटीने हा वाढतो. जर तुम्ही धन्याच्या पाच दाण्यांचा उपाय होलिका दहनाच्या दिवशी केला तर त्याचा प्रभाव आणखीन वाढतो. बघा, हा उपाय करताना हा उपाय केव्हा करायचा आहे, कोणी करायचा आहे आणि कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे.
त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. हा उपाय प्रत्येक व्यक्तीने नक्की करावा, कारण या दिवशी शत्रूंपासून मुक्ती मिळवण्यासाठी, कोणत्याही दोषांपासून किंवा आजारांपासून सुटण्यासाठी धन्याच्या पाच दाण्यांचा अत्यंत महत्त्व आहे. जेव्हा हा उपाय योग्य पद्धतीने केला जातो तेव्हा तो अत्यंत प्रभावशाली होतो. आता आपण जाणून घेऊया की हा उपाय कोणी करावा. घरात बघा, हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती, स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतो. जर कोणत्याही व्यक्तीची काही मनोकामना असेल, काही दुःख किंवा समस्या असेल आणि तो स्वतःसाठी हा उपाय करू इच्छितो असेल तर तो देखील करू शकतो. जर कोणी व्यक्तीला संपूर्ण कुटुंबाच्या सुखशांतीसाठी हा उपाय करायचा असेल तर तो तोही हा उपाय करू शकतो. यात कोणताही अडथळा नाही. म्हणजे हा उपाय प्रत्येक व्यक्ती स्वतःसाठी करू शकतो आणि संपूर्ण कुटुंबासाठी साठीही करू शकतो. बघा, आता हा उपाय कुठे करायचा आहे ते आता आपण जाणून घेऊया. हा उपाय कुठे करावा? हा उपाय मंदिरात करायला हवा की आपल्या घराच्या मंदिरातही करू शकतात. याशिवाय ज्या ठिकाणी होलिका दहनाची पूजा केली जाते तिथेही हा उपाय करता येऊ शकतो का? अनेक लोक विचारतात की हा उपाय घरात करता येईल का किंवा तो मंदिरात करणे आवश्यक आहे का? पहा, हा उपाय मंदिरात करणे अधिक चांगले राहील, पण जर काही कारणास्तव तुम्हाला मंदिरात जाऊ शकत नसाल तर हा उपाय घरातही करू शकतात. विशेषतः जेव्हा होलिका दहनाची पूजा केली जात असेल त्यावेळी हा उपाय केल्यास अधिक लाभ मिळेल. आता पुढचा प्रश्न येतो तो की हा उपाय कोणत्या वेळी करावा? सकाळी करणे योग्य राहील का किंवा संध्याकाळी करणे अधिक उत्तम असेल? पहा, हा उपाय तुम्ही सकाळीही करू शकतात किंवा संध्याकाळीही प्रदोष काळातही करू शकतात. पण जर तुम्ही बघा, हा उपाय तुम्ही होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी होळी पेटल्यानंतर केला तर त्याचा लाभ तुम्हाला अधिक प्रभावी ठरेल. बघा, होलिका दहन होते त्यावेळी पूजा देखील केली जाते आणि प्रदोष काळालाही विशेष महत्त्व असते. बघा, हा प्रदोष काळ संध्याकाळी सहा वाजल्यापासून सुरू होतो, म्हणजे साडेसहा ते सातच्या वेळात सर्वात उपयुक्त ही मानली जाते. त्या वेळात तुम्ही हा उपाय करायचा आहे. तरीही सात ते आठ वाजेच्या दरम्यान हा उपाय केला तरीही कोणतीही अडचण येणार नाही. मात्र होलिका दहनाच्या दिवशी जितक्या लवकर तुम्हाला हा उपाय करता येईल जेणेकरून त्याचा संपूर्ण लाभ तुम्हाला मिळू शकेल. जर कोणत्याही कारणामुळे थोडा उशीर झाला तरीही हा उपाय करता येतो, पण योग्य वेळेत तो पूर्ण करणे अधिक चांगले असते. बघा, आज होळीच्या दिवशी माता लक्ष्मी तुमच्यावर धनाची वर्षा करतील. फक्त तुम्हाला शांतपणे येथे पाच धन्यांचे दाणे टाकायचे आहेत, त्यामुळे रातोरात तुमचे नशीब बदलू शकते. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या जीवनातील कधीही धनाची कमतरता राहणार नाही. कदाचित तुम्हाला हे माहीत नसेल, पण तुमच्या घरी अनेक असे मसाले असतात ज्यांचा योग्य पद्धतीने उपयोग केल्यास जीवनातील अनेक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळू शकते. याच मसाल्यांपैकी एक आहे ते म्हणजे धने, जो सामान्यतः अन्नाच्या चवीसाठी वापरला जातो.
पण तुम्हाला माहीत आहे का की जर धन्याचा योग्य पद्धतीने उपाय केला तर केवळ जीवनातीलच अडचणी दूर होणार नाहीत, तर माता लक्ष्मीची कृपा देखील तुमच्यावरती प्राप्त होऊ शकते. त्यामुळे धन आणि संपत्तीमध्ये देखील वाढ होते. ज्योतिषशास्त्रात धन्याचे अनेक उपाय सांगितलेले आहेत ज्यामुळे तुमच्या ग्रहांची स्थिती सुधारू शकते आणि जीवनात धनाशी संबंधित समस्या या दूर होऊ शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार धने जो सामान्यतः स्वयंपाकात वापरला जातो, जर तो योग्य मुहूर्तावर उपाय म्हणून आपण त्याचा उपयोग केला तर माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्याला मिळू शकते. यानंतर तुमच्या जीवनातील धनाची कमतरता कायमची ही दूर होईल आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या जीवनात सातत्याने राहील. धनाशी धन्यांशी संबंधित उपाय केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि आर्थिक स्थिती ही मजबूत होते. असे मानले जाते की धन्याचा योग्य प्रकारे उपाय केल्यास जीवनात येणाऱ्या सातत्याने अडचणी दूर होतात आणि तुमचं भाग्य तुमची साथ देऊ लागते. त्यामुळे तुम्ही या कोणत्याही कामाची सुरुवात कराल त्यात तुम्हाला यश मिळते. जर तुमच्या कुंडलीत वास्तुदोष, मंगळदोष किंवा अन्य काही समस्या असेल ज्यामुळे तुम्ही खूप त्रस्त असाल तर हा उपाय नक्की करा. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या जीवनात धनाचा प्रभाव थांबला आहे किंवा तुम्ही अशा आजाराने पीडित आहात ज्याच्यावर उपचार करूनही फायदा होत नाही, तर हा उपाय तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. धने हे अत्यंत सामान्य गोष्ट आहे जी सहज उपलब्ध होते, पण याचा योग्य उपाय करण्याची माहिती फार थोड्या लोकांना असते. ज्योतिषशास्त्रात याला एक महत्त्व शक्तिशाली महान आणि शक्तिशाली उपाय मानला गेला आहे. असे म्हटले जाते की जर कोणी व्यक्ती माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असेल तर त्याने धन्याचा उपाय योग्य मुहूर्तावर माता लक्ष्मी समोर होलिका दहनाच्या दिवशी आज रात्री केला तर त्याला माता लक्ष्मीची विशेष वरदान मिळते आणि त्याच्या जीवनात कधीही धनाची कमतरता ही राहत नाही. म्हणूनच जर तुम्ही हा इच्छित असाल की माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर राहावी आणि त्या माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या जीवनात कधीही धनाची कमतरता भासू नये तर हा उपाय नक्की करा. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्ही जे कोणतेही कार्य सुरू कराल त्यात तुम्हाला यश नक्की मिळेल. तुम्हाला माहीत असेल की जेव्हा कोणी व्यक्ती कर्ज घेतो तेव्हा त्याच्या जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. सर्वप्रथम त्याची झोप उडते. तो नेहमीच याच विचारात असतो की तो आपले कर्ज केव्हा आणि कसे फेडेल. या चिंतेत तो इतका गुरफटून जातो की योग्य प्रकारे जेवणही विसरतो. त्याच्या मनावर नेहमी कर्जाचा भार असतो आणि तो रात्रंदिवस याच तणावात राहतो की हे ओझे कधी संपेल. जर तुम्ही त्या लोकांपैकी एक असाल ज्यांनी कर्ज घेतले आहे, त्यांनी त्यापासून मुक्ती मिळवू इच्छित असाल तर आज तुम्ही होलिकेच्या दिवशी हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केवळ आर्थिक समस्या दूर करणार नाही तर तुमच्या जीवनातील कर्जाचा भारही पूर्णपणे संपेल. जर तुम्हाला तुमचे कर्ज संपूर्णपणे समाप्त करायचे असेल तर हा विशेष उपाय आजच्या या दिवशी अवश्य करा. होळीला धन्याच्या दाण्यांचा उपाय धनवृद्धी आणि समृद्धीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. होळीच्या रात्री होलिका दहनानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करा. त्यानंतर एक मूठ साबूत धने घ्या आणि ते हातात ठेवा. माता लक्ष्मीचे स्मरण करत एकवीस वेळा ओम ह्रीम श्री महालक्ष्मी नम, ओम ह्रीम श्री महालक्ष्मी नम. यानंतर हे धने हात महालक्ष्मीचा मंत्र एकवीस वेळा जप करायचा आहे. यानंतर हे धने होळीच्या अग्नीत तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि समृद्धीसाठी प्रार्थना करा. पुढील दुसऱ्या दिवशी सकाळी होलिका दहनाच्या राखेतून थोडीशी राख आपल्याला घरी घेऊन यायची आहेत आणि ती तिजोरीत पैसे ठेवण्याच्या ठिकाणी आपल्या गल्ल्यात किंवा पर्समध्ये एका पुडीमध्ये आपल्याला बांधून ठेवायचे आहेत. तसेच होळीच्या दिवशी धने घरातील कुंडीत किंवा शेतात लावा. जेव्हा ते उगतील तेव्हा तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि व्यवसायात देखील वाढ होईल. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, तर आज संध्याकाळी तुम्ही अवश्य करा. तंत्रशास्त्रानुसार होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी होळीची थोडीशी राख संपूर्ण घरात शिंपडा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढते. त्यासोबतच हा उपाय घरातील वास्तुदोष दूर करण्यासही मदत करतो. होलिका दहनाची राख अंगाला लावून स्नान केल्याने ग्रहांचे अशुभ प्रभाव कमी होतात. ही राख सात छिद्र असलेल्या नाण्यासोबत लाल कपड्यात बांधून तिजोरी किंवा कपाटात ठेवा. यामुळे आर्थिक समस्या या दूर होतात आणि कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीस मदत होते. तुम्ही ही राख तुमच्या पर्समध्ये देखील ठेवू शकता, जेणेकरून धनाचा प्रवाह सतत सुरू राहील आणि उत्पन्न वाढेल. जर तुम्ही राहू केतूच्या महादोषामुळे त्रस्त असाल तर एक मूठ होलिका दहनाची राख शिवलिंगावरती अर्पण करा. यामुळे कामकाजात येणाऱ्या अडथळ्यांपासून आपल्याला मुक्ती मिळेल. होलिका दहनाच्या दिवशी राखेत मीठ आणि राई मिसळून ती घरातील कोणत्याही गुप्त ठिकाणी ठेवा. यामुळे घरातील सर्व समस्या या दूर होतील आणि सकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये टिकून राहील. जर घरातील कोणी व्यक्ती सातत्याने आजारी असेल तर होलिका दहनाची राख पौर्णिमेपासून पुढील पौर्णिमेपर्यंत दररोज कपाळावर लावा. यामुळे आरोग्य सुधारेल. पण नोकरी आणि व्यवसायात प्रगतीसाठी होलिका दहनाची राख एका छोट्या पिशवीत बांधून घर, दुकान किंवा व्यवसायाच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर टांगून ठेवा. त्यामुळे व्यवसायात लाभ होईल आणि कोणत्याही प्रकारच्या वाईट नजरेचा प्रभाव पडणार नाहीत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. जय माता लक्ष्मी अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.